नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला व. कृ. जोशी यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा, डिटेक्टिव्ह कथा, रहस्यकथा सादर करत आहे. या सिरीजमध्ये मी आपल्याला एक विलक्षण पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे खून मीच केला. या कथेचा पुढील दुसरा भाग. आबासाहेब निरोप घेऊन गेल्यानंतर इन्स्पेक्टर प्रधान व फौजदार माने बराच वेळ विचार करत बसले. त्यांनी तो फोटोवरचा फोटोग्राफरचा शिक्का पाहिला. त्या शिक्क्यात महालक्ष्मी स्टुडिओ, बुधवार पेठ, पुणे अशी अक्षरे होती. हवालदार जाधवला तो फोटो घेऊन या स्टुडिओत चौकशी करायला पाठवले. हवालदार जाधव चौकशी पुरी करून एक तासाच्या आत परतले. त्यांच्याबरोबर एक पस्तीशीचा गृहस्थ होता. साहेब, हे महालक्ष्मी स्टुडिओचे मालक जगन्नाथ दिवटे. आपण माझ्याबरोबर दिलेला फोटो यांनीच घेतला आहे. त्याबद्दल ते मला सांगू लागले. मग मी म्हटलं, आमच्या साहेबांना सगळं सांग. हवालदार जाधवने रिपोर्ट दिला. या दिवटे, बसा. तुमच्या या फोटोविषयी काय सांगायचं आहे? इन्स्पेक्टर प्रधानांनी विचारलं. साहेब, साधारण एक महिन्यापूर्वी हा फोटो मी माझ्या स्टुडिओत काढला. या बाई चरणसिंग बरोबरच माझ्या स्टुडिओत आल्या होत्या. फोटोचं बिल बाईंनीच दिलं. याची काही भानगड असेल हे मला काय माहीत. आम्ही धंदेवाली माणसं साहेब. गिराईक आलं, त्यांना पैसे दिले की आम्ही त्यांचं काम करतो. दिवटे त्रस्त स्वरात बोलत होते. मग या फोटोत भानगड काय निघाली? इन्स्पेक्टर प्रधानांनी विचारलं. फोटो काढल्यानंतर 2 दिवसांनी चरणसिंग आला व ठरल्याप्रमाणे त्याच्या 2 प्रती घेऊन गेला. तो अडाणीच फोटोची निगेटिव्ह हवी म्हणून माझ्याशी वाद घालू लागला. मी त्याला सांगितलं, निगेटिव्ह आम्ही कोणाला देत नसतो. शेवटी त्याला मी वाटेला लावलं. तो गेला आणि 2च दिवसांनी झोपडपट्टीचा दादा बागुल आला. त्याची भाषा सूर्याची होती. त्यानं मला चरणसिंगच्या फोटोबद्दल विचारलं. मी काकू करू लागलो तर त्यानं मला सुचवलं की त्या फोटोतील बाई कमला असून ती त्यानं ठेवलेली आहे. ती त्या चरणसिंगच्या नादी लागल्याचं दादाला समजलं. त्यानं एकत्र फोटो काढल्याचंही त्याला कळलं, म्हणून तो माझ्या स्टुडिओचा पत्ता काढत आला. त्यानं माझ्याकडे फोटोच्या निगेटिव्हची मागणी केली. मागणी म्हणजे हुकूमच होता तो. मी न ऐकल्यास स्टुडिओतील एक तुकडा जागेवर राहणार नाही असं त्याने सांगितलं. मग साहेब मी काय करणार? त्याला निगेटिव्ह देऊन टाकले आणि आज ही तुमची चौकशी. जगन्नाथ दिवट्यांनी एका दमात आपली कहाणी सांगून टाकली. इन्स्पेक्टर प्रधानांनी दिवट्यांना निरोप दिला व ते फौजदार मानेंना म्हणाले, माने, या बागुलदादाला मी चांगला ओळखतो. हा बेदरकार आणि खुनी वृत्तीचा आहे. सुपारी घेऊन माणसांना बकरीसारखा कापणार आहे.
त्याला स्वतःला कोणी दुखावलं असेल तर त्याच्यासारखा दुसरा खुनशी माणूस नाही. या माणसाभोवती अत्यंत काळजीपूर्वक जाळं विणावं लागेल. तुम्हाला काय वाटतं? साहेब, आपलं म्हणणं बरोबर आहे. चरणसिंगचा खून कदाचित दादानं केला असेल, पण त्याचं प्रेत पुलापर्यंत न्यायला आणि ते पाण्यात ढकलून द्यायला त्याला दोन साथीदारांची मदत घ्यावी लागली. हे दोन साथीदार आपल्याला शोधून काढता आले तर मग दादाकडे मोर्चा वळवणं सोपं होईल. बरोबर आहे तुमचं म्हणणं. आजपासून आपल्या लोकांना बागुलच्या टोळीतील सर्व लोकांवर गुप्त पाळत ठेवायला सांगा. झोपडपट्टीत आपले बातमीदार पाठवा. आणखीन एक महत्त्वाचा पण नाजूक दुवा आपल्या हाती आहे माने. कोणता साहेब? कमला, रंगनाथ माळ्याची रंगेल विधवा बहीण. तिला बंगल्यात मुक्त प्रवेश आहे. चरणसिंग तिचा प्रियकर तर बागुलदादाची ती रखेली. या धाग्यामधूनच आपल्याला गुन्हेगाराचा शोध घ्यावा लागणार आहे. या कमलावरही सक्त पाळत ठेवायला हवी. दुसऱ्या तिसऱ्याला हे काम जमायचं नाही. हवालदार जाधववरती ही कामगिरी सोपवा. फौजदार मान्यांनी ठाण्यातील चाणाक्ष हवालदार व शिपायांना बोलवून त्यांना आपली कामगिरी समजावून सांगितली. हवालदार जाधवला मात्र वेगळे बोलवण्यात आले. हवालदार जाधवला त्यांच्या कामाची माहिती मिळताच ते ताबडतोब निघाले. हवालदार जाधवला आबासाहेब घोरपड्यांच्या बंगल्यापर्यंत पोहोचायला अर्धा तास लागला नाही. त्यानं गेटमधून प्रवेश केला, पण त्याचा मोर्चा आज बंगल्याकडे नव्हता. बंगल्याला वळसा घालून तो नोकरांच्या खोल्यांकडे वळला. खोल्या दोनच होत्या. त्यातील एकीच्या दरवाजाला भले भक्कम कुलूप लागलेले दिसत होते. दुसऱ्या खोलीचं दार अर्धवट उघडं होतं. त्यातून खाटेवर बसलेला 40शी उलटलेला रोगग्रस्त वाटणारा एक इसम बसला होता. तोच रंगनाथ माळी म्हणून हवालदार जाधवने ओळखलं. राम राम पाहुणा, हवालदार जाधवने दरवाजातून डोकावून म्हणाले. खाटेवर बसलेल्या गृहस्थाने गणवेशात असलेल्या हवालदारकडे काहीसे दचकून बघितले. या हवालदार, इकडे कोणीकडे? तुमच्या वॉचमनचा खून म्हणजे आमचंही मरण आलंच की बघा. ऑफिसर लोक माझ्या मागे लागलेत लांडग्यासारखे. मग ती मोहीम इकडे कोणाकडे हवालदार? मी तर इथला नोकर माणूस. बागेच्या कामापलीकडे आपल्याला काय माहीत नाही. रंगनाथ, मला काय माहीत नाही काय? मी फक्त थोडी माहिती विचारायला आलोय. शेजारच्या खोलीला कुलूप दिसलं, तिथं तुमची बहीण राहते ना, ती भवानी ना? चरणसिंगचा मुडदा पडल्याचं समजलं आणि ती पळाली. हा, तिला पळून जायचं काय कारण? तिला त्या बागुलदादाचा धाक पडला ना. तिला वाटलं तो तिची मुंडी पिरगळायला कमी करणार नाही. तिचीच पापं तिला भोवतायत आता. हवालदार जाधव आता सजग झाला. त्यानं आरामात रंगनाथच्या शेजारी खाटेवर बसून खिशातून सिगरेट काढली आणि एक त्यातील रंगनाथ पुढे धरली. रंगनाथनं खुशीने ती स्वीकारली. हवालदार, या दम्यानं फार बेजार होऊन गेलो बघा, नाहीतर माझी बी सिगरेटची हाच ब्रँड बघा.
रंगनाथ, तुमच्या बहिणीचं तुमच्याशी पटत नाही असं दिसतंय. कसं पटणार दादा? आई बाप लहानपणी गेले म्हणून या धाकट्या बहिणीचा भार माझ्यावर पडला. पण पोर उन्हाळच म्हणून मी तिचं लग्न लावून दिलं. खर्चाला पैसे नाहीत म्हणून वयानं वाढलेला नवरा पत्करावा लागला. तो लग्नानंतर 2 वर्षातच उलथला आणि ही बया माझ्याकडे परत आली. बाईसाहेबांच्या कृपेनं बंगल्यातच कामाला लागली म्हणून पोटाची सोय तरी झाली. पण या बयेनं गुण उधळायला सुरुवात केली. काही दिवस त्या बागुलदादाच्या गळ्यात पडली आणि हा छकडा चरणसिंग आल्यावर त्याच्या मागे लागली. मी असा आजारी, मी तिला कसं काय आवरणार? सिगरेटचा झुरका घेताच रंगनाथला पुन्हा ढास लागली. म्हणजे एक सांगा रंगनाथ, या बागुलदादानं चरणसिंगला मारलं असावं अशी खात्री आहे तुमची? हवालदार, मी समक्ष काही पाहिलं नाही, तर असं कसं काय ठामपणे सांगू? पण हे मात्र खरं की चरणसिंग बंगल्यावर कामाला आला असताना बागुल इथे आला होता. 2-3दा त्यानं चरणसिंगला दम पण दिला होता, तू कमलचा नाद सोड, नाहीतर मी बघून घेतो म्हणून. हवालदार जाधवनं रंगनाथला रामराम केला व तो तिथून निघाला. आता कमलचा तपास करणं भाग होतं. कदाचित तिच्या जीवाचा धोका असेल म्हणून ती पुणे सोडून जायची शक्यता होती. हवालदार जाधवला बागुलदादाच्या टोळीची करामत माहीत होती. कमलची शिकार करायची असेल तर बागुलचे साथीदार तिच्यावर सक्त पाळत ठेवतील व तिला पळून जाणार नाहीत याची हवालदार जाधवला खात्री होती. म्हणून त्याने त्या टोळीतल्या त्याला वश असलेल्या साथीदाराला गाठायचं ठरवलं. हा साथीदार म्हणजे सुखलाल आणि त्याला गाठायची जागा म्हणजे संभाजी पुलाखालचा दारूचा गुत्ता. हवालदार जाधव त्या गुत्त्यात येऊन दाखल झाले आणि अपेक्षेप्रमाणे सुखलाल तिथं देशी दारूची अर्धी भरलेली बाटली घेऊन बसला होता. हा, राम राम हवालदार. सुखलालने हवालदार जाधवचे स्वागत केले. काय घेणार का थोडी? सुखलाल, तुला कधी अक्कल येणार? मी ड्युटीवरती आहे, दिसत नाही का? आता नशा चढली. चुकलं हवालदार, त्याचं असं आहे, दोष दिसला की त्याला असं विचारायचा शिरस्ता आहे. बोला, काय हुकूम आहे आपला? तुझ्या बागुल दादानं कमला नावाची बाई ठेवली आहे, तिची माहिती आहे का? आमच्या दादाची काय डझनभर पाखरं आहेत साहेब, त्या 2-4 कमला असतील, पण मी त्या रंगनाथच्या बहिणीबद्दल बोलतोय. ती होय, ती तर म्हणजे दादाच्या घरात राहते की. हा, म्हणजे त्या स्टेशन मागच्या रस्त्यावरल्या घरात? तिथंच. सध्या तिचं फार लाड चालले साहेब, दादा तिच्या पायी पागल झालाय. आणि हे काय हवालदार, निघालात की काय? हवालदार जाधवजवळ आता सुखलाल बरोबर वायफळ गोष्टी करायला फुरसत नव्हती. तो तडक पोलीस ठाण्यात आला व इन्स्पेक्टर जाधवना आजवरच्या कामाचा रिपोर्ट दिला. त्यापुढचा तपासकामाचा टप्पा महत्त्वाचा होता, पण तितकाच अवघड.
इन्स्पेक्टर प्रधानांनी फौजदार मानेंना बोलवून घेतलं. मला वाटतं साहेब, बागुल दलाला आपण आता अटक करावी आणि पोलीस कस्टडीत घेऊन त्याला बोलतं करावं. त्याला बोलतं करणं इतकं सोपं नाही माने. शिवाय आपल्याजवळ त्याच्याविरुद्ध पुरावा तरी काय आहे? फोटोग्राफर आणि रंगनाथ यांचे जबाब. ते सांगतात की कमलवरून चरणसिंग आणि बागुलचं वैर आहे. पण हा काही खुनाचा पुरेसा पुरावा होत नाही. खून केव्हा कुठे झाला याबद्दल आपल्याला अजून काही माहिती नाही. खुनाचं हत्यार अजून मिळालेलं नाही. प्रेताची विल्हेवाट लावणारा साथीदार कोण याचा पत्ता नाही. अशा परिस्थितीत बागुलला घाईने अटकवण्यात मला काही फायदा वाटत नाही. या सर्व प्रकरणात या कमलचं वर्तन फार विसंगत वाटतंय. तिचं आणि चरणसिंगचे प्रेमसंबंध आहेत आणि त्यापायी बागुलदादाशी तिचं वितुष्ट होताच ही बाई चरणसिंगची हत्या होताच त्याच्याच आधाराला जाते, हे सर्व कोड्यासारखंच वाटतंय. इन्स्पेक्टर प्रधानांचे भाष्य ऐकल्यावर फौजदार माने गप्प बसले. या खुनाच्या चक्रव्यूहाची कोंडी कशी फोडायची हा प्रश्न सर्वांच्याच मनात उभा राहिला. खोलीतील शांतता कृष्णा शिपायाच्या आगमनाने भंग पावली. साहेब, बाहेर बागुलदादा आणि एक बाई आली आहे, भेटायला आत येऊ का म्हणून विचारते. हाय. इन्स्पेक्टर प्रधान चकित झाले व विचारात पडले. हे पहा कृष्णा, प्रथम फक्त बागुलला पाठव आतमध्ये, बाईला बाहेरच बसायला सांग. थोड्या वेळानं नेहरू शर्ट, जॅकेट, पायजामा घातलेला तिशीतला व क्रूर चेहऱ्याचा बागुल आत आला. नमस्कार प्रधान साहेब. नमस्ते, बसा बागुल दादा. बागुल दादा काहीशा संकोचानं खुर्चीवर बसला. काय बागुल, तुम्ही इथे कसे काय आले? काही खास काम? मला वाटलं साहेब की तुम्ही मला वॉरंट पाठवून पकडाल, त्यापेक्षा स्वतः झालेलं बरं. तुमच्यासाठी पकड वॉरंट कोणी सांगितलं तुम्हाला? साहेब, राग मानू नका. माझा धंदा हातभट्टीचा हे तुम्हा पोलिसांना ठाऊक आहे. आम्हालाही CID खातं ठेवावं लागतं की. अरे बापरे, तुम्ही फार आत्मविश्वासाने बोलताय. तुमच्या विरुद्ध कोणी पुरावा देणार नाही अशी तुमची भावना दिसते. साहेब, मी तुमच्यापुढे एक छोटा माणूस आहे. आपलं नाव सर्व पुण्यात गाजत आहे. अनेक मोठमोठ्या गुन्हेगारांना आपण वठणीवर आणलेलं आहे. तेव्हा आपणापुढे मी इथे आलो तो आपला गैरसमज दूर करायला, आपल्याला मदत करायला. बागुल दादा अदबीने म्हणाला. इन्स्पेक्टर प्रधानांनी बागुलकडे रोखून पाहिलं. तसं असेल तर मला आनंदच आहे बागुल, पण मला प्रथम हे सांगा, तुम्हाला या खुनाची माहिती दिली तरी कोणी? कमल ना साहेब. खून झाला त्याच सकाळी ती माझ्याकडे पळत आली. ती घाबरून गेली होती.
पण तिचं आणि तुमचं चरणसिंगवरून भांडण झालं होतं ना? भांडण झालं होतं आणि ते मिटलं पण होतं. ती चरणसिंगच्या मागे लागली, त्याच्याबरोबर तिने फोटो काढला वगैरे मला समजलं तेव्हा मी चिडलो होतो. मग मी तिला एक दिवस असं झोडपलं की तिनं पाय धरून माझी माफी मागितली आणि चरणसिंगचं पुन्हा नाव घेणार नाही अशी शपथ घेतली. तेव्हापासून तिची आणि आपली पुन्हा दोस्ती झाली. आणि मग चरणसिंगचा खून झाल्यावर तिला भ्यायला काय झालं? काय सांगायचं साहेब, तुमचा विश्वास बसायचा नाही. चरणसिंगचा खून झाला हे त्या दिवशी सकाळी कोणाला माहीत नव्हतं. कमल त्या रात्री माझ्याकडेच होती. सकाळीच ती खोलीवर गेली. खोलीची झाडलोट करून बंगल्यावर कामाला जावं असा तिचा विचार होता. तिनं दाराचं कुलूप काढून दार लोटलं आणि आत पाऊल टाकताच तिला खोलीची खिडकी उघडी दिसली. तिला आश्चर्य वाटलं, कारण ती खिडकी आतून कडी लावून बंद करीत नसली तरी खिडकीचं दार लोटलेलं असतं. तिचं लक्ष खिडकीच्या खालच्या जमिनीकडे गेलं. तिथं एक सुरा पडलेला होता आणि रक्तानं माखला होता. कमलला काय करावं ते सुचेना. भीतीनं ती कापायला लागली. तिनं तो सुरा उचलून ठेवला. नंतर चरणसिंगचा खून झाल्याचं कळलं. मग तिचा धीर पुरता सुटला. मग तिने खोली बंद केली आणि सरळ माझ्याकडे आली. बागुलची हकीकत ऐकून प्रधान माने दोघे चकित होऊन गेले. म्हणजे तो सुरा अजून कमलच्या खोलीत आहे बागुल? हो साहेब. मग तिने भावाला तरी सांगायचं. साहेब, तिचं आणि भावाचं एक मिनिटभर पण पटत नाही. असं? मला याबाबत कमलला विचारावंच लागेल. तुमच्याबरोबर आलेल्या बाई ती कमलच आहे का? होय साहेब. इन्स्पेक्टर प्रधानांनी घंटेचं बटन दाबलं व खोलीत आलेल्या कृष्णा शिपायाला कमलला आत पाठवायला सांगितलं. कमल आत आली. ती पंचवीशीची काळी सावळीच पण लावण्यवती तरुणी होती. कमलाबाई बसा, मी इन्स्पेक्टर प्रधान. बागुलनी तुम्हाला खोलीत सापडलेल्या सूर्याविषयी सांगितलं म्हणून इतर गोष्टी विचारायच्या आधी मी प्रथम त्या सूर्याबद्दलच विचारतो. विचारा ना साहेब. तो सुरा तुम्ही लाकडाच्या ढिगात फेकून दिला, तो उचलला कसा? साहेब, तो रक्तानं लडबडलेला होता. मला तो हातात घेवना म्हणून मी एक फडका हातात घेऊन उचलला आणि फेकला. बरं, छान. आता मी तुम्हाला विचारतो की हा सुरा तुमच्या खोलीत आला कसा, याचा काही अंदाज? साहेब, आता मी कसला अंदाज करणार? चरणसिंगचा खून झाल्याचं बंगल्यावर समजलं तेव्हा रंगनाथ बडबडू लागला की हे बागुलचंच काम, त्यानंच माझ्यापायी त्याचा घात केला असेल. मग मला शंका आली की हा बागुल दादा विरुद्ध मुद्दामून कट तर रचण्यात आला नसेल आणि हा सुरा त्यासाठीच माझ्या खोलीत तर टाकला नसेल. बागुल विरुद्ध कट तो कशासाठी? मोठ्या लोकांची पापं लपवायला गरीब चांगले उपयोगी पडतात साहेब.
हे बघा कमलाबाई, तुम्ही कोड्याची भाषा सोडून द्या आणि तुमच्या मनात काय ते स्पष्ट बोला. तेच तर बोलायला आले, नाहीतर आमच्या गळ्याला फास लागायचा. साहेब, या बंगल्यात गेली 10 वर्ष मी काम करते. या बंगल्यात माझ्यापासून काही गुप्त राहिलेलं नाही. आमचे आबासाहेब बाईसाहेब यांचा संसार म्हणजे नुसता जगासाठी चाललेला फार्स आहे साहेब. त्याचं मूळ कारण म्हणजे घरात पाळणा हललेला नाही. डॉक्टर की दैवी सारे उपचार झाले, पण काही उपयोग झाला नाही. दोघाही नाराज, दोघांचीही मनं तुटलेली. दोष कोणाचा हे मला ठाऊक नाही साहेब, पण गेली 2 वर्ष दोघांच्या झोपायच्या खोल्याही वेगळ्या आहेत. कमलाबाई, तुम्ही सांगता हे मी मानतो, पण अनेक संसारात अशा समस्या असतात की. मला आबासाहेबांच्या दुःखी संसाराबद्दल सहानुभूती आहे, पण कमलाबाई, माझ्यापुढे सवाल आहे तो चरणसिंगच्या खुनाचा. मलाही त्याबद्दलच सांगायचं आहे साहेब. मी एक नोकर माणूस, कामं आटोपली की खोलीवर जाऊन पडायचं असा माझा शिरस्ता. पण साहेब, माणसाला डोळे कान असले की इच्छा नसली तरी अनेक गोष्टी दिसतात, ऐकू येतात. तुम्ही पुन्हा कोड्याची भाषा सुरू केली कमलाबाई. काही गोष्टी सरळ सांगणं अवघड असतं. मला लवकरच समजलं की पाऱ्यासाठी आणलेला चरणसिंग हा पुष्कळदा रात्री बंगल्याच्या आतच असतो. कमलाबाई, तुम्ही बोलताय त्याचा अर्थ समजतो ना तुम्हाला? आता माझ्या जीवावरच बेतलाय साहेब. आता मला भिवून दडवून ठेवण्याचं काही कारण नाही. चरणसिंगला पहाटे पहाटे लपत छपत बाहेर जाताना मी अनेक वेळा बघितलाय. माफ करा कमलाबाई, हे सांगण्यामागे तुमची मत्सराची भावना, चरणसिंगनं तुम्हाला ठोकरलं म्हणून सोडायची भावना तर नाही ना? साहेब, मी काही काळ त्याला बोलले होते खरंय. चरणसिंग देखणा आणि रुबाबदार पुरुष होता की कोणाही स्त्रीला त्याचा मोह पडावा, पण तो मोहच होता. बागुलदादांनी मजवर इतकी पाया केली की मी थोडा काळ विसरले, पण त्यांनीच येऊन मला सावध केलं. शिवाय आता खरं सांगायचं म्हणजे मलाही कळून चुकलंय की चरणसिंग आता हा माझ्यासारखीच्या आवाक्या पलीकडचा आहे. हे तुम्हाला कसं कळलं कमलाबाई? चरणसिंगच्या बदललेल्या राहणीवरून. त्याचे उंची कपड्याशिवाय चालेनासे झाले. पैसे खिशात खुळखुळू लागले. या पैशाचा उगम काय हे आंधळ्याला सुद्धा दिसलं असतं. त्याच्या वागणुकीत फरक झाला. तो आता मालकाला पण जुमानेसा झाला. त्यांच्याशी अरेरावीने वागायचा. आबासाहेब आपलं मर्म ओळखून त्याच्याशी गरिबीने वागत. आमच्या बाईसाहेबांच्या वागण्यावरून तर एकदमच त्याचं पितळ उघडं पडलं. त्यांनी मला कधी चरणसिंगशी बोलताना पाहिलं रे पाहिलं की त्यांच्या जीवाचा संताप व्हायचा. मला त्या ओरडून बोलवून घेत व सांगत की त्यांना वॉचमनशी कोणी बोलत बसलेलं आवडत नाही. त्या स्वतः सावधगिरीने वागत. आमच्या देखत तरी त्यांनी चरणसिंगशी चुकून देखील संपर्क ठेवला नाही. कमल आवेगाने बोलत होती. नंतर तिलाच वाटलं की आपण काही कमी जास्त बोललो तर नाही ना. ती एकदम गप्प झाली. कमलच्या हकीकतेने हजर असलेले सर्व सुन्न होऊन गेले.
त्या दिवशी रात्री 12 वाजून गेले तरी इन्स्पेक्टर प्रधान, फौजदार माने व हस्तठसे तज्ज्ञ वाकनीस पोलीस ठाण्यात बसून होते. हवालदार जाधवची ते वाट पाहत होते. 12:30 वाजले आणि त्या ठोक्याला हवालदार जाधवनं काही कागद घेऊन प्रवेश केला. काम फत्ते साहेब, हवालदार जाधवने रिपोर्ट केला. मी आबासाहेबांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की चरणसिंग ज्या सेंट्री बॉक्समध्ये उभा राहून पारा करत असे त्यावर बोटांचे काही ठसे मिळालेत. ते कदाचित त्याच्यावर हल्ला करणाऱ्याचे असतील, पण ते ठरवण्यासाठी कायद्याप्रमाणे घरातल्या सर्व लोकांचे ठसे लागतील अशी थाप मारून मी हे ठसे मिळवलेले आहेत साहेब. शाब्बास जाधव. माने, तुमचा काय रिपोर्ट आहे? मी त्या कमलच्या खोलीतला सुरा जप्त केला, त्यावरही काही ठसे मिळाले. पोलीस फोटोग्राफरकडून मी त्या ठशांचे फोटो घेतले आहेत, या त्याच्या कॉपीज. अच्छा, तर मिस्टर वाकनीस, तुम्हाला सर्व मसाला मिळाला आहे. आता तुम्ही निवांतपणे या सगळ्यांची परीक्षा करायला हरकत नाही. सॉरी, पण आज तुम्हाला झोप मिळणं जरा मुश्किलच आहे, इन्स्पेक्टर प्रधान म्हणाले. वाकनीस नुसते हसले आणि त्यांनी आपल्या कामाला सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी सकाळी 8च्या आतच इन्स्पेक्टर प्रधान आणि फौजदार माने ठसे तज्ज्ञ वाकनीसांची मुलाखत घ्यायला हजर झाले. बिचारे वाकनीस रात्रभर जागरण झाल्याने डोळे चोळत त्यांच्या प्रश्नांना उत्तर देत बसले. वाकनीस, आता चहा व नाश्ता घ्या. तुम्हाला अजून थोडा वेळ थांबावं लागेल, कारण अजून एक नाटक करायचं आहे. प्रधान साहेब, आता कसलं नाटक? मला आता डोळे कधी मिटतोय आणि झोपतोय असं झालंय. इन्स्पेक्टर प्रधानांनी त्यांचं सांत्वन केलं व त्यांना आपली योजना समजावून सांगितली. ती ऐकून वाकनीस चहासाठी बाहेर पडले. ते गेल्यावर 15 मिनिटातच हवालदार जाधव रंगनाथ माळ्याला घेऊन आला. साहेब, हाच तो माळी रंगनाथ. असं? रंगनाथ बुवा, इथं का बोलवलं ते माहिती आहे का? नाही साहेब. मग मी सांगतो. तुझी बहीण कमल हिची खोली तुझ्या खोलीच्या शेजारी आहे. त्या खोलीत चरणसिंगचा खून ज्या हत्यारानं झाला ते हत्यार मिळाले. कमल त्यावेळी खोलीत नव्हती. हे हत्यार कोणी टाकले याचा मी शोध घेतोय. सुदैवाने त्या सूर्यावर ते हाताळणाऱ्याच्या बोटांचे ठसे सापडलेत. ते तुमच्यापासून सुरुवात करणार आहेत. तुमची हरकत नाही ना? रंगनाथ गांगरून गेला. त्यानं होकारार्थी नुसती मान हलवली. इन्स्पेक्टर प्रधानांनी इशारा केला आणि वाकनीस आत आले. त्यांनी रंगनाथच्या हाताचे ठसे घेतले, त्यांचे काही फोटोबरोबर परीक्षण केले आणि इन्स्पेक्टर प्रधानांच्या कानात काही सांगितले. रंगनाथचा चेहरा कावराबावरा झाला. रंगनाथ, आता मला वाकनीसांनी त्यांचं मत सांगितलं. ते ऐकून मी चकितच होऊन गेलोय. या प्रकरणात तुझा चांगला हात दिसतोय. साहेब, या मोठ्याच्या भानगडीत माझी गरिबाची मान अडकवू नका.
रंगनाथ, प्रथम तू मोकळेपणाने खरं सांगितलं पाहिजेस, मग तुला यातून कसं वाचवायचं ते पाहू. साहेब, आधी काय झालं ते मला माहीत नाही. त्या रात्री मी खोलीत झोपलो होतो तेव्हा मालकांनी, आबासाहेबांनी मला हलकेच हाका मारून उठवलं. त्यांचा चेहरा पांढरा फटक पडला होता. ते म्हणाले, रंगनाथ, तू आमचा इमानी नोकर. आता आमची अब्रू सांभाळणं, आम्हाला मारणं तुझ्या हातात आहे. मला काहीच समजेना. त्यांनी मला हाताला धरून बंगल्यात नेलं. तिथे बाईसाहेबांच्या झोपायच्या खोलीसमोर चरणसिंगचा मुडदा पडला होता. त्याच्या जखमेतून बळाबळा रक्त येत होतं. त्याच्या अंगात फक्त गंजी फ्रॉक व चड्डी होती. मी तो भयानक देखावा पाहून पळायचा विचार केला, पण आबासाहेबांनी माझ्या विनवण्या केल्या व मला 5000 रुपये देऊ केले. मग मी त्यांच्या बेताला हो म्हटलं. चरणसिंगच्या पेटीतून आम्ही दोघांनी त्याच्या शरीरावर त्याचे वॉचमनचे कपडे चढवले. आबासाहेबांनी घरची मोटार काढली. तो मुडदा पोट्यात घालून मोटारीत ठेवला आणि पुलावर गाडी आणून पाण्यात फेकून दिला. रंगनाथ, तू अजून सूर्याबद्दल बोलला नाहीस. चरणसिंगचा खून ज्या सूर्यानं झाला तो कुठे होता? साहेब, शपथ घेऊन सांगतो, मी तो सुरा पाहिला सुद्धा नाही. मग तो हातात घेणं तर दूरच. मग माझ्या बोटांचे ठसे कसे काय येतील सूर्यावर? वेडा आहेस तू, इन्स्पेक्टर प्रधान स्मित करत म्हणाले. तुला कोणी सांगितलं ते तुझे ठसे आहेत म्हणून? असं म्हटले आणि रंगनाथ खाली मान घालून बसला. या प्रधान साहेब. आबासाहेबांनी बंगल्याचा दरवाजा उघडून इन्स्पेक्टर प्रधानांचे स्वागत केले. फौजदार माने त्यांच्याबरोबर आले होते. तिघेही आतल्या दिवाणखान्यात बसले. चहा वगैरे काय घेता का? आबासाहेबांनी विचारले. नको आबासाहेब, जायची घाई आहे, इन्स्पेक्टर प्रधानांनी उत्तर दिलं. अच्छा, तर मग मलाही लगेच निघायला हवं. म्हणजे तुमचा इथे येण्याचा हेतू मला समजला आहे. रंगनाथला तुम्ही आज सकाळी बोलून घेतलं तेव्हाच मी ओळखलं की आता माझी पण पाळी येणार आहे. चरणसिंगचा खून मीच केला हा कबुली जबाब द्यायला मी तयार आहे, पण मला तो नको आहे, इन्स्पेक्टर प्रधानांनी निक्षून सांगितलं. का बरं? खुनी गुन्हा कबूल करतोय. आबासाहेब, मला तुमचा हा जबाब नको आहे, कारण तो खोटा आहे. खून तुम्ही केला नाही. खुनी माणसाच्या हाताचे ठसे सूर्याच्या मुठीवर आहेत. त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी तुमचा हा कबुली जबाब आहे. म्हणजे प्रधान साहेब, ही व्यक्ती तुम्ही ओळखता? हो, ती म्हणजे तुमची पत्नी मोहिनी. आबासाहेबांचा चेहरा तत्क्षणी काळवंडून गेला. त्याचवेळी दिवाणखान्यातल्या एका दरवाजातून एक तिशीची स्त्री आत आली. पण प्रधान साहेब, मीच माझ्यासाठी आबासाहेबांना हे दिव्य करू देणार नाही. होय, मीच त्या नीच चरणसिंगचा खून केला. प्रधान साहेब, विचार करा, माझ्या पतीचे आणि चरणसिंगाचे संबंध हा माझ्या स्त्रीत्वाचा सर्वात मोठा अपमान होता.
चरणसिंगशी सलगी, त्याच्या पैशाच्या अंगठीच्या देणग्या, त्याचा माझ्या बेडरूममध्ये स्वैर संचार, या साऱ्या गोष्टी माझ्या सहनशक्ती संपवणाऱ्या होत्या. त्याची ही दुष्ट सवय नाहीशी होणार नव्हती. अखेर मीच निर्णय घेतला आणि चरणसिंग त्याच्या खोलीबाहेर पडताच मी त्वेषानं त्याच्या पाठीत सुरा खुपसला. हे बाहेर आले, शर्मिंदे झाले. त्यांनी माझा गुन्हा लपवण्याचा प्रयत्न केला, पण अखेर ते हरले. मला मी केलेल्या गुन्ह्याचं दुःख नाही, पस्तावा तर नाहीच. मला अटक करा. इन्स्पेक्टर प्रधानांचा हात खिशातील बेड्यांकडे गेला, पण त्यांना त्या बेड्या बाहेर काढवेनात. त्यांनी मोहिनीला नुसती दरवाजाकडे दिशा दाखवून बाहेर चालायचा इशारा केला.